नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा मे दोन हजार चोवीस. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत दहा, म्हणजे तुम्हाला टाईम सांगतो, दहा वाजलेले सध्या. कारण शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवायचा आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं होते की तुम्ही मान्सून कधी येणार महाराष्ट्रामध्ये, तुम्ही हा एक व्हिडिओ टाका, त्यासाठी मी व्हिडिओ टाकत आहे. मान्सून हा अंदमान निकोबार बेटावर आपल्याला हा वीस तारखेला वीस मे रोजी येत असतो आणि तो मान्सून दोन दिवस कमी किंवा अधिक जरी असेल तो सामान्य मानला जातो, म्हणजे बरोबर मानला जातो. म्हणजे बावीस मेला किंवा अठरा मेला जरी आला तो सामान्य बरोबर मानला जातो. आणि तसेच केरळामध्ये मान्सूनची आपली सरासरी एक कुल ॲव्हरेज असतं की आहे, त्यामध्ये एक मे एक जून एक जूनला हा केरळामध्ये, तर त्याच्यामध्ये दोन ते तीन दिवस कमी किंवा अधिक आला तरी तो सामान्य मानला जातो. आणि तसेच मुंबईसह कोकणामध्ये मान्सून मुंबईलाच जास्त, कोकणामध्ये थोडा लवकर येतो, म्हणजे सिंधुदुर्ग रायगड जिल्ह्यामध्ये ते मुंबईपेक्षा दोन दिवसांनी लवकर येत असतो. पण जसं आपण मुंबईमध्ये धरू तर मुंबईमध्ये हा सात जूनला येण्याची येत असतो मान्सून, म्हणजे सरासरी येत येण्याची शक्यता जास्त आहे सात जूनला, म्हणजे एकूण ॲव्हरेज असतो सरासरीमध्ये सात जूनला येत असतो मान्सून. तर त्याच्यामध्ये ह्या वर्षी मान्सून हा मुंबईमध्ये चौदा जूनला येण्याची शक्यता आहे. तर तसेच मराठवाड्यामध्ये हा मान्सून अठरा जून रोजी येण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मान्सून हा तेवीस जूनला येण्याची शक्यता आहे. तर ह्याच्यामध्ये दोन दिवसाचा कमी किंवा अधिक हा डिले आपण ठेवलेला आहे. तर मान्सूनचा परफॉर्मन्स कसा राहील आपण पुढचा अंदाज देऊ. आणि त्याच्यामध्ये मान्सून मान्सून पूर्व पाऊस एक जूनपासून मान्सून पूर्व पाऊस कधी येणार आहे हा पण आपला अंदाज आहे. तर त्याच्यामध्ये अकरा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये कोकण वगळता अकरा तारखेपर्यंत कडक तापमान, त्याच्यामध्ये टेम्परेचरमध्ये फुल टेम्परेचर आपल्याला सरासरीपेक्षा जास्त टेम्परेचर दिसणारे, त्याच्यामध्ये खूप गरमी, प्रचंड उष्णता यामध्ये आपल्याला दिसून येईल अकरा तारखेपर्यंत. अकरा तारखेच्या नंतर मराठवाड्यामध्ये मात्र टेम्परेचर थोडं कमी होईल व ढगाळ वातावरण मराठवाड्याच्या मराठवाड्यामध्ये यायला सुरुवात होईल. ढगाळ वातावरण, ढग तापमानाचे ढग दिसून येतील अकरा तारखेपासून पुढे. तर मराठवाड्यामध्ये बारा तारखे बारा तारखेला बारा तेरा चौदा तारखेला मराठवाड्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजे त्यामध्येच मान्सून पूर्व पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये सोळा तारखेला मात्र अजून चांगला परफॉर्मन्स पावसाचा राहील मराठवाड्यामध्ये. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सून हा चांगला पडण्याची शक्यता आहे सोळा जूनला. तसेच कोकणामध्ये पण पाऊस हा कोकणामध्ये पाऊस सुरू होईल. पहा दहा तारखेपासूनच कोकणामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे पाऊस. आठ तारखे किंवा आठ किंवा दहा तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर आणि हा मान्सून पाऊस जो आहे तो विदर्भ आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस हा थोडा पूर्वेकडून येण्याची शक्यता आहे यावेळेस यावेळेस कारण कधी कधी पाऊस हा पूर्वेकडून सुद्धा आपल्याला महाराष्ट्राला येत असतो. तुम्ही पाहत असतात की ज्यावेळेस येत असतो, पण सरासरी पाऊस हा पश्चिमेकडे येतो, पण यावेळेस मान्सून हा पूर्वेकडून येण्याची शक्यता आहे. त्यामध्येच पूर्वेकडून कोणत्या जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे मराठवाड्याच्या, त्यामध्ये लातूर, धाराशिव, धाराशिवला थोडा पश्चिमेकडून येण्याची शक्यता, पण लातूरला मात्र हा पूर्वेकडून येण्याची शक्यता आहे. तसेच बीड बीडचा जो पूर्व भाग आहे तिच्यामध्ये पूर्वेकडूनच मान्सून येण्याची शक्यता, तो मान्सून मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता अगोदर म्हणजेच अठरा जूनच्या अगोदर पंधरा सोळा जूनला अवकाळी स्वरूपाचे दिसून म्हणजे त्यामध्ये विजेचा कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठरा म्हणजे सोळा जून सोळा जूनपासून पुढे तो पाऊस पूर्वेकडून, तसेच परभणी जिल्हा व जालना जिल्ह्यापर्यंत हा पाऊस जालना जिल्ह्याचा काही भाग त्यामध्ये सुद्धा घेणार आहे, तो म्हणजेच पाऊस पूर्वेकडून येणार आहे. त्याच्यात हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पूर्वेकडून पाऊस येण्याची शक्यता, म्हणजे त्याच्यामध्ये काही मिश्रण होण्याची शक्यता शक्यता आहे. त्यामध्ये पूर्वेकडून कधी आणि कधी पश्चिमेकडून सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये तसेच हा पाऊस येण्याची शक्यता म्हणजे मराठवाडासह मराठवाडा व विदर्भामध्ये विशाखापट्टणम, गुंटूर आणि हैदराबाद आणि आदिलाबाद ह्या भागातून आपल्याला मराठवाडा विदर्भामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित जो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये हा पश्चिम पश्चिमेकडून येण्याची शक्यता आहे पाऊस. तर हा पाऊस ह्या पाऊस असा राहण्याची शक्यता आहे. एकूण तुम्हाला सांगायचं म्हणजे यावर्षी एकूण सरासरीचा पाऊस जो आहे आपण आपण अंदाज दिलेला आहे की एकूण एक्क्याण्णव टक्के पाऊस आपल्या राज्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये पंच्याऐंशी टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये पाच टक्के डिले असणार आहे, त्यामध्ये कमी किंवा अधिक. तसेच विदर्भामध्ये एक्क्याण्णव टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये पाच टक्के कमी किंवा अधिक हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.